नुकत्याच लागलेल्या दहावी आणि बारावीच्या निकालावर समुपदेशक प्राध्यापक शिंगाडे सर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे. विद्यार्थी आणि पालकांच्या मनातील प्रश्नांची उकल त्यांनी अगदी सोप्या भाषेत केलेली आहे. हा व्हिडिओ पालकांसाठी तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढा विद्यार्थ्यांसाठी आहे. तर या व्हिडिओला पूर्ण बघा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. मी अरविंद शिंगाडे, शिक्षक आणि समुपदेशक. काल एस एस सी बोर्डाचा निकाल लागला. पाच मेला बारावी परीक्षेचाही निकाल लागला. दहावी बारावीचे निकाल आपल्या सर्वांच्या आयुष्यात अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आपल्या पुढच्या आयुष्याची पायाभरणी करणारे असे ते निकाल आहेत. या निकालाची काही वैशिष्ट्य मित्र आपल्या सर्वांच्या समोर आली असतील. ती म्हणजे एस एस सी बोर्डाचा इयत्ता दहावीचा कालचा जो निकाल आहे, या निकालामध्ये उत्तीर्ण होणाऱ्यांमध्ये मुलींची संख्या ही अत्यंत चांगली आणि आपल्या सर्वांसाठी तेवढीच आनंददायी आहे. या निकालाचं दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वच विभागीय मंडळांचे निकाल हे नव्वद टक्क्यांच्या वर आहेत. महाराष्ट्रभरात कोकण विभागीय शिक्षण मंडळाचा दहावीचा निकाल सर्वात जास्त आहे आणि मुलींची टक्केवारी, मुलींचे गुण हेही अत्यंत चांगले आहेत. या संपूर्ण निकालाची आपण पाहणी केली असता दहावीचा निकाल आपल्या सर्वांच्या आयुष्यात अत्यंत महत्त्वपूर्ण आहेच. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मित्र हो, दहावी बारावीच्या निकालावर आपल्या भविष्यातील करिअरची सुद्धा पायाभरणी असते, पण आपण या निकालांना कोणत्या पद्धतीनं घेतो ही पण तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. या निकालामध्ये ज्यांना खूप चांगले मार्क्स मिळाले, आपल्याला माहीत असेल संपूर्ण महाराष्ट्रभरात दोनशे अकरा विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. अर्थात त्यांना क्रीडा, स्काउट अशा विषयांचे गुण त्यामध्ये मिळवल्यानंतर त्यांची ती टक्केवारी शंभर टक्के झालेली आहे. त्यांचं विशेष अभिनंदन. अनेक विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे की कुठल्याही प्रकारची खाजगी शिकवणी न लावता विद्यार्थ्यांनी हे निर्भेळ आणि नितळ असं यश मिळवलेलं आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. चांगले गुण मिळवणारे विद्यार्थी अभिनंदनास पात्र आहेतच, पण ज्यांनी मेहनत केल्यानंतरही काही गुण कमी आले असतील, कोणाला काही मोजक्या विद्यार्थ्यांना एखाद्या विषयात अपयश आलेलं असेल, तर त्यांनी एकदम नाराज व्हायचं काहीच कारण नाही. आपल्याला माहीत आहे की दहाव्या वर्गाच्या या निकालानंतर खऱ्या अर्थानं आपला पुढचा प्रवास सुरू होतो.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्र हो, कुठलीही परीक्षा ही आपल्या आयुष्यातली शेवटची परीक्षा नसते. तसं पाहिलं तर आपण दररोज कुठल्या ना कुठल्या आव्हानांना सामोरं जातच असतो. ती पण एक परीक्षाच असते, नाही का? मग या परीक्षेचं आपल्या भविष्यासाठी, आपल्या करिअरसाठी काय महत्त्व आहे तुम्हाला माहीत आहे. आता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा कल हा अभियांत्रिकी आणि वैद्यकीय शिक्षणाकडे आहे. सगळ्यांच्या पालकांचं, शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की आपण दहावी बारावीमध्ये चांगले गुण मिळवून चांगलं करिअर करावं. आता करिअर चांगलं कोणतं हा सुद्धा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मुळात कोणतंही करिअर कमी किंवा जास्त प्रतिष्ठेचं नसते. आपण त्यामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन कशा पद्धतीनं देतो यावरून त्याची यशस्वीता ठरत असते. ही गोष्ट आपण ध्यानात घ्यावी. आणि आता इथून पुढे या निकालाचं एक चांगल्या पद्धतीचा उपयोग आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात कसा करून घेता येईल हेही तितकंच महत्त्वाचं आहे. हा निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आला आणि आता आपल्या सगळ्यांची महत्त्वाची धावपळ सुरू होणार आहे पुढच्या शिक्षणाची तयारी, म्हणजे उच्च शिक्षणाची. विशेषतः दहावीच्या शिक्षणानंतर सगळ्यांना अकरावी बारावीच्या विविध शाखा निवडण्याचं एक महत्त्वाचं आव्हान आपल्या सर्वांच्या समोर आहे. या निमित्तानं माझी आपल्याला एक विनंती आहे, पालकांना सुद्धा विनंती आहे, आपण या दृष्टीनं पूर्वतयारी केलेलीच असेल. सर्वच विद्यार्थ्यांना विज्ञान शाखेकडे जाण्याचा कल असू शकतो, परंतु त्यासाठी पहिल्यांदा आपण आपल्या आवडीचा विचार करावा. ज्या शाखेमध्ये किंवा शाखेतील विषयांमध्ये आपल्याला चांगला इंटरेस्ट आहे त्या शाखांमध्ये प्रवेश घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीचं करिअर सेटअप करू शकता. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आता अकरावी आणि बारावीच्या ज्या ॲडमिशन्स आहेत त्या सेंट्रलाइज पद्धतीनं होणार आहेत, त्यामुळे त्याही गोष्टींच्या बाबतीत आपण तयारीत असलेलं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये करिअरचा विचार करता या निकालाचं महत्त्व काय आहे, तर आपल्यासमोर करिअरच्या विविध शाखा ह्या उपलब्ध आहेत. केवळ विज्ञान शाखेतून वैद्यकीय आणि अभियांत्रिकी एवढ्यावरच न थांबता विविध मार्ग आपण प्रशस्त करू शकतो. मला आपल्याला सांगायचं आहे की करिअरच्या ज्या काही शाखा आहेत त्यांच्यामध्ये कृषी, वाणिज्य, ललित कला, कला व मानवविद्या, अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि गणवेशधारी सेवा अशा पद्धतीच्या सात क्षेत्रांचा प्रामुख्यानं समावेश होतो. यापेक्षाही वेगळी क्षेत्र आहेत, परंतु या क्षेत्रांचा आपण विचार करावा.
या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण उदाहरणार्थ कृषी क्षेत्र घेऊया. या कृषी क्षेत्रामध्ये आता करिअरच्या खूप मोठ्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर कृषी विषयात आपला कल असेल, त्यासाठी लागणाऱ्या अभिक्षमता आपल्याकडे असतील तर निश्चितच आपण त्या शाखेकडे जाऊन चांगल्या पद्धतीचं करिअर निवडू शकतो. करिअर निवडताना प्रामुख्यानं तीन गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. त्याला करिअरचं मॅजिक फ्रेमवर्क असं म्हणतात. त्या कोणत्या? पहिल्यांदा मला आपण आपल्या आवडीचा विचार करणं गरजेचं आहे. ज्या गोष्टीमध्ये मला आवड आहे त्या गोष्टीतील, त्या क्षेत्रातील उच्च शिक्षणासाठी मी प्राधान्यानं विचार करावा असं मला आपल्याला सुचवायचं आहे. म्हणजे आवड ही पहिली गोष्ट. नंतर प्रत्येक क्षेत्रासाठी विशिष्ट प्रकारच्या क्षमता असतात, त्यांना आपण अभिक्षमता असं म्हणतो. या अभिक्षमतांच्या बाबतीत सुद्धा आपण या टप्प्यावरती सजग असणं गरजेचं आहे. ह्या अभिक्षमता कोणत्या आहेत, तर काही उदाहरणं त्याची आपल्यासमोर ठेवू इच्छितो. त्यातली पहिली अभिक्षमता आहे भाषिक क्षमता. म्हणजे आपल्याला चांगलं बोलता येणे, चांगलं लिहिता येणे, व्यक्त होत होता येणे, विश्लेषण करता येणे, ह्या सगळ्या बाबी, ही सगळी कौशल्य भाषिक अभिक्षमतेमध्ये समाविष्ट होतात. दुसरी अभिक्षमता आहे सांख्यिकीय अभिक्षमता. ज्यांना अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे त्यांना गणित या विषयाची चांगली आवड असणं गरजेचं आहे आणि ही आवड तुम्हाला सांख्यिकीय क्रिया, गणिताच्या मूलभूत क्रिया आणि गणित विषयातली आवड ह्या गोष्टी दर्शवतात. त्यामुळे ही दुसरी अभिक्षमता आहे सांख्यिकीय क्षमता. ज्या क्षेत्रामध्ये संशोधन असेल, विविध प्रकारच्या गोष्टी नव्याने निर्माण करायच्या असतील, त्या क्षेत्रामध्ये तार्किक क्षमतेची खूप जास्त आवश्यकता असते. म्हणजे अंदाज करता येणे, विश्लेषण करता येणे, ह्या गोष्टी तार्किक क्षमतेमध्ये समाविष्ट होतात. तुम्ही प्रशासकीय सेवेमध्ये जाऊ इच्छित असाल, स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून प्रतिष्ठित अशा अधिकारी पदावर जाऊ शकत असाल, तर तुम्हाला तार्किक क्षमतेसाठी आपण काय केलं पाहिजे याची मार्गदर्शनं आपल्याला अनेक माध्यमातून उपलब्ध आहेत. ही तिसरी अभिक्षमता झाली. आणि चौथी आणि महत्त्वाची अभिक्षमता आहे अवकाशीय क्षमता. म्हणजे अंदाज करून एखादं अंतर मोजता येणे, एखाद्या जागेच्या क्षेत्रफळाबाबत अंदाज करता येणे, उंचीबाबत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये अंदाज करणे ही क्षमता महत्त्वाची आहे. आणि ती अवकाशीय क्षमता, ज्याला ह्या चार अभिक्षमता आपल्याला जर का माहीत असल्या तर त्या दृढ करण्यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करता येतात. मी आवड या क्षेत्रावरती, आवड या गोष्टीवरती बोलत आहे की ज्या करिअरमध्ये आपल्याला जायचं आहे त्याची आवड आपल्याला पहिल्यांदा असणं गरजेचं आहे. दुसरी क्षम दुसरी गोष्ट या करिअरसाठी आवश्यक आहे ती म्हणजे क्षमता. अभिक्षमतांची ज्या वेळेला गोष्ट करतो तेव्हा त्या क्षमतांचाही विचार करता येतो. म्हणजे आपल्याला संरक्षण दलात जर जायचं असेल तर चांगली शारीरिक क्षमता, व्यायामाची आवड, खेळ आणि क्रीडा स्पर्धांमधला सहभाग ह्या सगळ्या गोष्टी त्या क्षमतांमध्ये समाविष्ट होतात. त्यामुळे करिअरसाठी महत्त्वाची असणारी दुसरी आणि तितकीच महत्त्वपूर्ण बाब म्हणजे क्षमता. आता आवड आणि क्षमता झाली तर मग करिअरची परिपूर्णता कधी होते? तर ती करिअरची परिपूर्णता होते संधी मिळाल्यानंतर. म्हणजे बघा, आवड आहे तुमच्याकडे, त्या क्षेत्रा पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये जाण्यासाठीच्या क्षमता तुम्ही धारण केल्या, प्रयत्नपूर्वक मिळवल्या आणि एवढं सगळं केल्यानंतर आपल्याला संधी कुठे आहे याचाही आपण प्रामुख्यानं विचार करणं गरजेचं आहे. ती संधी ज्या वेळेला मिळते त्यावेळेला आवड, क्षमता आणि संधी ह्या तीन गोष्टी एकत्र येऊन करिअरचं मॅजिक फ्रेमवर्क बनत असते. मित्र हो, समजा तुम्हाला गणित विषयात कमी गुण मिळाले असतील तर तुम्ही घाबरून जायचं कारण नाही किंवा स्वतःला कमी समजण्याचंही कारण नाही. त्या गोष्टीसाठी तुम्हाला दुसरे खूप मोठे पर्याय उपलब्ध आहेत. तुम्हाला कलेची आवड असेल, चांगले चित्र काढता येत असतील, तुम्हाला गाण्याची आवड असेल, तुम्हाला नृत्याची आवड असेल, तर त्यामध्ये या सात क्षेत्रांचा जो मी अगोदर उल्लेख केला त्यातलं ललित कला नावाचं जे क्षेत्र आहे, फाईन आर्ट्स, यामध्ये तुम्हाला तशा संधी मिळू शकतात. आणि उच्च शिक्षण संस्था ज्या आहेत ज्यामध्ये विविध प्रकारच्या उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध आहेत त्यांची माहिती या टप्प्यावरती घेणं गरजेचं आहे. माझी पालकांना या निमित्तानं एक विनंती आहे की आपण सर्वजण या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं अगोदर गरजेचं आहे. तुर्तास दहाव्या वर्गानंतर लगेचच आपल्याला काही गोष्टी ज्या उपलब्ध आहेत, ज्यांना कारक कौशल्यांची आवड आहे, म्हणजे स्वतः काम करण्याची आवड आहे, त्यांच्याकडे काही कौशल्य आहेत, तर त्याला दृढीकरण त्याचं होण्यासाठी औद्योगिक क्षेत्रामधले कौशल्य प्राप्त करण्यासाठी तुम्ही I T आयच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं करिअर निवडू शकता. I T आयमधून तुम्हाला त्या त्या पद्धतीच्या त्या त्या विभागाच्या पदविका म्हणजे डिप्लोमा हे मिळवता येऊन एक चांगल्या करिअरला तुम्हाला हाती घेता येऊ शकते. दहाव्या वर्गानंतरच तुम्हाला ही संधी आहे. दुसरं महत्त्वाचं आहे म्हणजे पॉलिटेक्निक, म्हणजे दहाव्या वर्गानंतर तीन वर्ष हा डिप्लोमा करण्याची तुम्हाला संधी आहे. याच्या विविध प्रकारच्या शाखासुद्धा आहेत. त्यामुळे दहाव्या वर्गानंतर या दोन गोष्टींचा विचार आपण करू शकता. आणि अकरावी बारावीमध्ये विज्ञान, कला आणि वाणिज्य या तीन शाखा आपल्या पुढे उपलब्ध आहेत. या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करावा. माझी या निमित्तानं ज्यांना प्रयत्न करूनही कमी गुण मिळाले त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, त्यांच्या पालकांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की आपल्याला कमी गुण मिळाले म्हणून नाराज व्हायचं अजिबात काही कारण नाही. खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या प्रवासाची सुरुवात ही दहावीनंतरच होते. आता इथून पुढे तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रात कशा पद्धतीनं काम करता, कॉन्ट्रीब्यूट करता यावरती ते अवलंबून आहे. आणि मित्रो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण स्वतःला परिपूर्णतेकडे नेण्याचा प्रवास कायमस्वरूपी सुरू ठेवायचा.
नवीन नवीन गोष्टी शिकणे, आपले छंद आणि आवडी आहेत त्यांच्या दृढीकरणासाठी प्रयत्न करणे आणि मित्रहो, अभ्यासाला पर्याय नाहीच. दहावीची आणि बारावीची परीक्षा झाली, चांगले गुण मिळाले म्हणजे आपण आता अभ्यासातून सुटलो असं होत नसते. आता इथून पुढे खऱ्या अर्थानं तुम्हाला तुमच्या अभ्यासाची पातळी, त्याची त्याचं ड्युरेशन हे आपल्याला वाढवावं लागणार आहे. त्यामुळे या निमित्तानं एका चांगल्या आपल्या परिसरात असलेले तुमचे मार्गदर्शक शिक्षक, मुख्याध्यापक आणि व्यावसायिक काउन्सिलर, समुपदेशक जे करिअर काउन्सिलिंगच्या संदर्भात चर्चा करतात, मार्गदर्शन करतात, त्यांचा आपण सल्ला घ्यावा. उगीचच आपल्याला कोणीतरी म्हणते किंवा आपल्या परिचयातले लोक अमुक एका शाखेला जातात तिकडे जाणं अशा प्रकारचा आत्मघातकी निर्णय आपण घेऊ नये. मुळात विद्यार्थ्यांना एक माझी सूचना आहे की तुम्हाला ज्या गोष्टीची आवड आहे किंवा जी गोष्ट तुम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकता त्या बाबतीत तुम्ही आपल्या पालकांसोबत स्पष्टपणाने बोला. आई वडील तुमच्या माध्यमातून चांगली स्वप्न पाहतात की माझ्या मुलांचं करिअर चांगलं झालं पाहिजे, हा त्यांचा उद्देश असतो. परंतु त्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला आवड, क्षमता आणि संधी याचा विचार करणंही तितकाच गरजेचा आहे. त्यामुळे आपण सर्वजण हे सगळं करत असताना उज्ज्वल करिअर घडवण्याच्या दृष्टीने चांगल्या विद्यार्थ्यांच्या, चांगल्या मित्रमैत्रिणींच्या सहवासात राहा, नामवंत उच्च शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेण्याचा प्रयत्न करा आणि जिथे कुठे संधी आहेत, आता बदलत्या काळामध्ये करिअरच्या व्याख्या आणि करिअरची व्याप्ती ही सुद्धा बदललेली आहे. कधी काळी आपल्याला सगळ्यांना सरकारी नोकरी म्हणजे करिअर असं वाटत होतं, परंतु मित्र हो, आता तो काळ बाजूला झालेला आहे. आता आपण आपल्या पद्धतीनं करिअरची उभारणी करू शकतो, तेवढ्याच संधी वाढलेल्या आहेत. सध्या आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात आहोत, त्यामुळे नवीन नवीन शाखा प्रत्येक क्षेत्रामध्ये झालेल्या आहेत. तंत्रज्ञानामध्ये तुमची आवड असेल तर तुम्हाला त्या पद्धतीनं चांगलं शिक्षण देणाऱ्या उच्च शिक्षण संस्था आहेत, तेवढी त्यांची व्याप्ती वाढलेली आहे. त्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करा. तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन, तुम्ही चांगल्या पद्धतीनं हे यश मिळवलेलं आहे. आणि ज्यांना आपल्या प्रयत्नांच्या तुलनेत कमी यश मिळालेलं आहे असं वाटत असेल तर त्यांनी इथे नाराज व्हायचं कारण नाही. तुम्हाला ती संधी इथून पुढच्या काळात तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं उपलब्ध आहे. त्यामुळे मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपलं करिअर चांगलं करण्याच्या हेतूने आपण आपल्या आवडींचा विचार करा, आपल्याजवळ असणाऱ्या क्षमतांचा विचार करा आणि संधी कोणत्या क्षेत्रात आहेत याच्याबद्दलही सजग राहा. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि उज्ज्वल करिअर करण्यासाठी पालक, शिक्षक, विद्यार्थी म्हणजे तुम्ही या सगळ्यांच्या समन्वयातून एक चांगल्या आणि जबाबदार नागरिक घडवण्यासाठी घडण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.